हे गाईज, गुड मॉर्निंग. बऱ्याच दिवसांनी मी तुमच्यासाठी आज या यूट्यूबवर व्हिडिओ लोड करत आहे. तर गाईज, मी आहे सांगडे गावाजवळ आणि इथला तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता, ब्रिज कशा पद्धतीने बांधलेला आहे. आणि इथला गाईज आमची साईट ही संपवण्यात आलेली आहे, म्हणजे 90% काम पूर्ण झालेलं आहे आणि 10% काम शिल्लक राहिलेलं आहे गाईज. तर आमची आता सध्या साईट जी आहे ती तलोजा MIDCच्या कामात व्यस्त आहे गाईज. आणि इथे बहुतेक प्रमाणात आमचा इथे स्टाफ ठेवलेला आहे आणि तो स्टाफ इथे पूर्ण हँडल करत आहे. तर गाईज, आम्हाला तलोजामध्ये जायला लागतो, त्यामुळे मी व्हिडिओ शूट करत नाही. तर बाय गाईज, फायनली ते लेबर आहेत, ते कशा पद्धतीने पिचिंग करत आहेत पाहू शकता. तर गाईज, आजचा वार आहे शनिवार आणि आम्ही थोडा आमचा काम शिल्लक होता इथे, तर आम्ही फेरफटका मारण्यासाठी आलेलो आहोत. आणि मला एक आपल्या व्ह्युअर्सने सांगितलं की तुमच्या चॅनलवर आजकाल व्हिडिओ येत नाही, तर गाईज मी ही व्हिडिओ तुमच्यासाठी शूट करत आहे. तर फायनली पाहू शकता, हा ब्रिज एका साईडने कंप्लीट झालेला आहे आणि याची गर्डर जे असतात वरती ठेवण्याचे ते तिथे तयार करून ठेवलेले आहेत आणि एका बाजूचं काम शिल्लक आहे. पाहू शकता, खोदकाम चालू आहे. क्या है ये, क्या है?
पाइपलाइन पानी को लीक हो रहा है.
पानी लीक हो रहा है. हाइट गेज मतलब वॉल आने वाला है इधर.
वॉल तो आएगा.
हाँ.
वॉल भी आएगा.
हे गाईज, तो पाहू शकता, तिथे पाण्याचा टँकर आलेला आहे आणि मागील व्हिडिओ त्याच्याकडूनच शूट करून घेतलेला आणि दुसरी व्हिडिओ लोड करायला तो त्याला भाव चढलेला आहे, म्हणजे तो व्हिडिओ शूट करून देत नाही मित्रांनो. तरी पण मी दुसऱ्या ड्रायव्हरसोबत चांगल्याप्रमाणे त्याला लाल्या गोल्याला हे करून आपण म्हणजे त्याच्याकडून व्हिडिओ काढून घेणार आहोत. तर पाहू शकता गाईज, कशा पद्धतीने ते खोदलेलं आहे आणि वायरिंग पण केबल गेलेले आहे इथून लाईटिंगची. एका बाजूने याची वॉल जी आहे ती रेडी आहे आणि बहुतेक इथे काम शिल्लक राहिलेलं आहे. आणि पाण्याचा टँकर पाहू शकता. मागील मी व्हिडिओ या टँकरवाल्यासोबत काढलेली आणि नंतर मी शूट करायला गेलो तर तो टँकरवाला म्हणजे त्याला भाव चढला आणि तो म्हणजे व्हिडिओ काढून दिली नाही त्याने. तर मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करीन दुसऱ्या टँकरवाल्यासोबत, म्हणजे त्याच्याशी मैत्री करून मी व्हिडिओ काढीन मित्रांनो. कशा पद्धतीने काय असते ते पूर्ण तुम्हाला मी म्हणजे नॉलेज देणार.
तर काही हा आता स्ट्रक्चरचं काम मी दाखवलं असता. मी इथं आजकाल दुसऱ्या साईडवर गेलेलो आहे. चल, फायनली गाईज आम्ही लेबर घेण्यासाठी आलेलो, पण लेबर इथं काही अवेलेबल नाही. सर्व लेबर बिझी आहेत, तुम्ही इथं पाहू शकता. चलो तलोजा तलोजा. अरे, एकच लेबर भेटला, त्याला परत सोडा द्यायला लागेल मग आता.
मग असंच जाऊ ना.
असं जायचं?
नंतर नंतर.
नंतर नंतर. तर गाईज, इथून आम्हाला एक सध्या लेबर घेतलेला आहे आणि त्याला घेऊन तिकडे आम्ही जिथले आपले जे साईट आहे, ऑफिसेस आहे, तिथे त्याला घेऊन जावं लागेल. आम्ही आलेलो आहोत सामान शिफ्टिंग करण्यासाठी. या साईडवरचं सामान आम्ही घेऊ. अरे चल ना मग, जाऊ द्या. पाहू शकता ड्रायव्हर कशा पद्धतीने. कुठं मारत आहे याला भोसडीच्या? पागल आहे साला.
मालूम है, इस टाइम बस आता है तभी.
अबे. गाईज, पाहू शकता लेबर कॅम्प. आपले जे जुने लेबर आहेत ते अजूनपर्यंत इथे आहेत आणि हे गर्डर.
अरे लेबर सारे तभी फोन जो हम लोग को भेज रहा था अभी.
हाँ क्या?
हाँ, तो हम लोग जाने के तैयार नहीं हुआ, हम लोग पाड़े का जा रहा था.
हाँ क्या?
तो आया.
अरे, अभी काम बहुत बचे है साला.
तभी भेज रहा था फोन जा.
अच्छा.
फिर 10 दिन के बाद फिर इधर आओ.
हाँ क्या? काही पाहू शकता लॉट कशा पद्धतीने ठेवलेले आहे.